तर आम्हाला जायचंय कारखान्याला.
मागाशी काय ध्यानात नव्हतं काय?
नव्हतं ना.
आणि मुकादा मला बुडवते का काय?
<laughs> मग मुकदा मला बुडल्यावर मला तर
हा? अरे तुला कारखाने पैसे घेऊन कारखान्याला ध्यानात नाही म्हणलं अवघड आहे ना तुला.
अहो मला रशीला बांधून नेते ना मालक, ते वरबडीत वरबडीत तर काम करून आणायला लावते.
आणि तू तूच मला विचारते आता मी काय म्हणायचं होतं आहे का नाही?
अहो माझ्या ध्यानात नाही राहिलं. तर मित्रांनो माहिती का, आमचे मालक म्हणते की आवडीला इकायचं. आता आवडीला आहे बघा 8वा महिना चालू. तर मग आवडीला इकावा का ठेवावा तेच कळाना गेलंय माहिती का. दूध विकत घ्यायचं म्हणल्यावर परवडत नाही, लय महाग दूध असतंय. ह्यांना काय होतंय, काही बी म्हणते हे.
अरे बाबा विकत घेतलेलं खाल्लेलं परवडलं.
बघा विकत घेतलेलं खाल्लेलं परवडतं म्हणते, पण नाही विकत घ्याय परवडत नाही बरं का.
हां, नाही लय आपल्याला आधीच तर काय म्हणतात तसं एक गुंटाभर जागा नाही, एवढे जनावर पाळून काय करते?
तर बघा आमचा हे राडा. तर आवडीला म्हणतात मालक इकायचं, तर मी म्हणते न ग. तर बघू आता काय करते. तर मालक मालकाच्या मनावर आहे, इकितेत का ठुतेत. तुम्ही बी कमेंटमध्ये सांगा की इकाय पाहिजे का नाही. एकत्रीचं दूध खायचं म्हणलं तर लेकराला काय परवडत नाही. तर त्याच्यामुळं हे बघा हे नवे बैल बघा, असं का असला का कोणाकडे बारदाना, केवढा मोठा बारदाना, हे मारीत नाही ते पलीकडे लय मारतो बरं का. या इकडे अजून दाखवते, ओळख करून देते तुम्हाला. आता कारखान्याला जाताना तुम्हाला ओळख करून देते ना, कमून का नाही कारखान्याला जाताना सगळे इतके मोठे दिसायला लागले तर, पण मला बी आठवण राहीन आणि तुम्ही बी बघता. तर ही माझी पिल्लू, हे काय केलं माहिती का, मी माया केली आवडीला आणि हिला घरात होत्या 6 भाकरी, 6 भाकरी होत्या. तर मी काय केलं, हे बघा हे निघला गुचड, तिला हात लावला की म्हणजे मग बघितल्यावरती निघला, आता काढावं लागतं हात लागला की लगेच गुचड. तर मला लई माया आली, 6 भाकरी होत्या तर 4 भाकरी ठेवल्या आवडीला आणि 2 भाकरी ठेवल्या ह्या पिल्लूला. वरी बघाय आनंदी, वरी बघ, वरी बघ ना तू, रुसली माझ्यावरती माहिती का.
जाऊ दे दिसते.
तर तिला का नाही भाकर चारल्या, 2 भाकरी चारल्या तर काय म्हणतात दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिचं जे पोट फुगलं, लयच पोट फुगलं. तर काल डॉक्टर साहेबांना बोलवलं, डॉक्टर साहेबांनी तिला इंजेक्शन हे दिलं, तसले 2 बाटल्या दिल्या, काहीतरी पावडर एक दिलं आणि एक बाटली एक दिली. तर बाटली एक अर्धी पाजायला सांगितली, पावडर संध्याकाळी पावडर, सकाळ बाटली.
पोट फुगलं तिचं मशीनच बंद पडलं.
हां तिचं मशीनच बंद पडलं. तर हे बघा हे आमचा बारदाना. तर हे गुन्ह्या.
पोट फुग.
आता बैलाची नावं सांगते तुम्हाला, मला तुम्ही बैलाची नावं सांगा बरं, का मी सांगू?
तुला माहित नाही आणि हां.
मला माहिती आहे. हे गुन्ह्या, हे सोन्या. गुन्ह्याला इकडे हटवा
ऐ कोणी हात रे.
म्हणजे सोन्या दिसतो या. सोन्या
हे सोन्या.
कसं दिसायला सोन्या, गब्बस म्हणतो मला. तर हे सोन्या, तर ह्यो सर्जा आणि ते पलीकडे राजा. राजा दिसना ना हो. ए राजा, ए राजा सर,
ते मग येईन उचलून तुला लांब शिकायला. राहू दे राहू दे, हा, दिसते गोड हा.
काय राजा सर्जा. तर हे बघा नवीन आलेलं आहे, कसं बघायला लागलं बिलाय.
ते बी राजा सारख्याच आहे.
हे बघा हे बी राजा सर्जाच आहे, अलीकडं राजा आहे, हे पलीकडं सर्जा आहे. आणि तर ह्या बैलातले का नाही कोणच्या बैल वापस आणावा ते पण कमेंटमध्ये सांगा.
त्यांच्या मग
कोणच्या आणायचे तो बैल माघारी?
आता बघू.
कारखान्यावर गेल्या पटा पडल्या.
मी तर म्हणते माहिती का की सोन्या गुणाच्या आधी इका होते.
नाही काय बाबा, सोन्या गोण्या नाही तिथे.
कमून?
सोन्या गोण्या ऐकायचे नाहीत म्हणून तर ती घेतली का.
हा.
हां.
म्हणजे सोन्या गुणाची इतकी माया येते म्हणा ना तुम्हाला.
सोन्या गोण्या आपल्याला जवळ होईन तवर सांभाळायचे.
हा, तर इतक्या वाटतं सहा सहा बैल कारखान्यातून आल्या राहता, इथं राहायला जागा नाही, खायला ठेवायला.
नाही, हे बघत नाही ह्यातले कोणी.
वैरण ठेवायला.
सोन्या गोण्या ठेवायची.
तर त्यांचा साज काढायला लागले तर साज घ्या ते हातामध्ये त्यांचा बी काढायचा.
ते नाही.
त्यांचा बी काढायचा साज.
काढायचं.
काढा मग, काढा सगळं एकडे साज दाखवा.
ते बैलगाडीला शिवळात अडकून.
माझ्या सुनबाई ते बघा कशा काम करते आता. तेव्हा का त्या कशा सुनबाई या इकडं अलीकडे, त्यांना काहीतरी विचारते आता काय म्हणतात तर बघू आता त्यांचं काय उत्तर येतं तर. या इकडं अलीकडं. बघा आमच्या सुनबाई. पप्पा म्हणते तर की आवडीला इकायचं या.
नाही खायचं.
नाही इकायचं?
दूध खायचंय तिचं.
दूध खायचं वय म्हणा मालक.
हं.
आता कारभार मी आहे का ही आहे?
दूध खायचंय तिचं. हो, दूध खायचंय तिचं.
खरं का?
हा, तिचं दूध खायचंय.
दूध खायचं म्हणून आता काय करते आवडीला?
मला एक वर्ष तिचं दूध खायचंय.
पुन्हा इका नाही तर काय बी करा म्हणा.
नाही खायचं काय बी करा.
दूध खायचे.
तर सुनबाईचं तर ऐकावं लागेल. कारभारीन किती मी असले तरी ते करायचं सगळं लेकरा बाळासाठी. मग सुनबाईचं तर ऐकावंच लागेल ना. तर हिचं नाव आहे आदित्य. काय नाव आहे तुझं?
आदित्य.
आदित्य. <laughs> लय छान आहे माझं लेकरू, लय छान आहे. सुन नाही माझं लेक आहे, लेक. करा स्वयंपाक करा आता, स्वयंपाक करणार आहे ती. मस्तपैकी चिकन आणून दिले, झणझणीत भाजी बनवणार आहे. काय बनवणार आहेस?
चिकनची भाजी.
चिकनची भाजी बनवणार का बिर्याणी?
नाही, भाजी.
भाजी. दिव्या कुठे गेली?
काढ काढ फोटो.
काढला का बारदाना? हे काढला बायलाचा बारदाना हातामध्ये. वाजवा ना ह्याला. त्यांचं काम काढलं नाही ते मारित म्हणून काय?
तर हे हे कारखान्याला शिवळात अडकून हे तुटून वाटायला पडतंय म्हणून घरी ठेवून जायचे.
म्हणजे पुढच्या वर्षी पोळ्याला.
पुढच्या वर्षी पोळ्याला पोळ्याला घातले ते आता काढले.
महिनाभर, महिना दीड महिना झाला घातलं का त्याला?
हम्म. ये रे बाबा आली.
त्याचं काढले का त्या पलीकडचं राजाचं?
पलीकडल्या तू काढते मला मारते.
हा, लय हुशार आहे. म्हणजे मला तिकडं पाठवा.
पोरं आल्या काढतो.
पोरं आले.
पोरं आल्या काढतो दोन कोण दोघं जण धरून.
किती सहा चांगले झालेत मला.
नाही, चार.
तेच म्हणलं.
सहा चांगले कशाला? चार चार. आता ते पोरं आल्यावर दोन्ही कोण दोघं धरून.
पोराला लावा ना फोन दिवसा दिवशी, घ्या चांगले काढून.
जाऊ दे, येते आता बसले असेल तर.
कसले चांगले आहेत. वाजत खळखळा बायला उलस होतो, जसं की पायात चैन घातल्या आणि खुळूक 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 खुळूक. चला, मी तर म्हणते कारखाना सोडून द्यावा मालक. सगळे बैल फिल इकून टाकायचे, सगळं म्हैस जनावर.
कारखाना कुठं धरलाय आपण? आता सोडून येतो आलो तर आता अजून जायचं. पुन्हा पटा पडला की अजून सोडून यायचं.
बघा, तसं नाही करायचं. कारखाना सोडूनच द्यायचा. येतच जायचं, कापूस येतच जायचं,
मी नाही सोड, मी सोडित नाही रे बाबा.
सोयाबीन काढायला जायचं. मी सोडित नाही कारखाना, मग मी तरी कशी सोडीन बरं ह्यांना?
मी म्हातारा भाऊस तर कारखाना बैलगाडी हाणणार आहे. हवा काढ फोटो आता.
मोयो फोटो काढू काय? थांबा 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 थांबा, फोटो काढते.
निघला काय?
हम्म.
निघला का? निघला का फुटू?
तो बोट आडवा आहे काय?
निघला निघला निघला.
बोट आडवा आहे तुझं.
सुनबाई लागली आता भांडे घास. दीदी कुठे आहे? झोपलेली.
ते तिकडे बघ, ते ते बरोबर झालं का बघ पुन्हा उलट तू.
हो, तुम्हाला अजून एक आमची कारखान्याची तयारी दाखवायची तर मी विसरलीच की.
सहा काट्या, सहा गाड्या, तीन गाड्या
तर हे बघा 3 गाड्या केल्या तर आम्ही, तर 3 गाड्याची हे बघा ही तयारी.
करून दे ना उलट आहे
थांबा थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा ही शिड्या, शिड्या दोनच घेतल्या आता, एकाने म्हणलं दोघांनी. कलर लावलाय मालकांनी, त्या तिथं एक लावलाय वेगळा, तिथं वेगळा, तिथं वेगळाच कलर लावलाय. बैलाला आणलेला राहिलाय. आणि ह्या का ह्या शिड्याच्या काट्या, तर ह्या का ह्या शिड्याच्या काट्या आहेत. कसल्या शिड्याच्या काट्या? 1 2 3 4, म्हणजे हे कोंबडं लावलेलं असते, कोंबडं कोंबडं असते आणि त्या कोंबड्याला बसवावं लागतं शिड्याच्या काट्या. तर तुम्हाला का नाही मी गाडी याटायला लागली का नाही मला कारखान्याला की त्याचा एक व्हिडिओ 100% बनवून टाकते, म्हणजे मग तुम्हाला कळेल. तरी कोंबडं आहे इथं, तुम्हाला दाखवते कोंबडं. ह्या काही इथे हे दिसायला का लाकडाचं कोंबडं आहे. ज्यांना ज्यांना माहिती नाही फक्त त्यांच्यासाठी सांगायला बरं का, ज्यांना माहिती ते हो म्हणून सांगा. <laughs> हे शिडाचं हे कोंबडं आहे आणि जो दुसरं जो कोंबडं असं म्हणजे लाईट टाकावं मालक. पोरगं कसं झोपलंय घरामध्ये बघायचं का तुम्हाला? इथं असं झोपतंय आणि गावाकडे गेलं कारखान्याला गेलं की काम करतंय. ह्या बघा ह्या झोपलं, ही काय झोपण्याची पद्धत आहे?
<laughs> झोपला आहे, झोपू द्या.
हा आता झोपत येतोय असं देवबाप्पा मावळल्यावर झोपत नसत माहिती काय, प्रगती होत नसते. या ते फॅन बंद करा, उठत आहे लगेच 2 मिनिटात.
कवा बी फॅन चालू आहे बाबा, कवा बी.
ते उठत आहे ना लगेच, बघा ना लगेच म्हणतात पप्पा लावा की फॅन म्हणते. बघा आता 2 मिनिटं झाले की लागा वळ वळ करताय. 2च मिनिटं नाही लागला.
लागला का बल्ब? लागला का?
नाही, मला काय माहिती.
कस काय? अरे बटन चालू केले की आता कसं जायचं?
नाही
हल्ला काय बल्ब?
हल्ला असं बघा
हा
ह्यातलं बर्फ टाका बरं.
टाकला पण लागला ना, गेला काय?
का जाईन
ते निष्ठले काय
कुठं निष्ठ
होल्डर फाटलं सगळं.
म्हणजे दुसरा आणून टाका. ते लाईटीचं बंद करा, लाईटीचं चालू असताना काही त्याला ढाकाबुकी करी जाऊ नका.
आणि आता अंधारात होय.
आता लगेच 2 मिनिटात लगेच होल्डर आणून लगेच बसवायचं. मी जाऊन आणते ना होल्डर लगेच. आता
आणलं
आणि सगळं सामान
बारक्या लेकरांनी करते तुरु तुरु काम. मला फक्त दुकानावरलं हे काम लावायचं, म्हणजे माझं वजन वजन वाढायचं नाही.
हा दुकानात पाहायचं सांगायचं तिला, इकडे तिकडे फिरायचं सांगायचं,
मला फिरायचं काम सांगायचं, मला बसून काम सांगायचंच नाही.
फिर करा करा जागे.
काय असेल ते मला काम सांगायचं, फिरायचं.
हा, फिर इथं जागे
फिरायचं काम सांगितलं.
नुसतं फिरायचं काम सांगायचं.
गोल गोल फिरा. आणा आणा होल्डर आणा, कवा बी.
हा
तुम्हाला फिरायचं काम सांगते, फिरा गोल गोल.
गोल गोल फिरू. अगं तसं नाही बाई, दुकानावरलं काम सांगायचं, पाणी आणायचं सांगायचं, दुसरं काहीतरी सांगायचं.
मला म्हणलं फिरायचं काम सांगा.
मग फिरायचंच काम आहे की ते बाहेर जायचं नाही यायचं.
होल्डर आहे का रे चांगलं?
हा.
आहे पण कसं काय लागा ना?
होल्डर आहे बघा बरं काय झालं तर मग त्याला. होल्डर आहे तर उगाच कशाला आणायला लावतात मग. पिन फिन निघली का बघा. सोडलं त्यांनी बल्ब खाली. तर चालू करतात काय आता? आधी ती बल्ब खाली सोडला बरं का तिथून जाताना आता जरा दमून जपून जाताना नाही लागला. पिन पिन निघले का बघा मालक, पिन निघली का बघा पिन.
नाही, तसंच राहू दे ते बल्ब घंटा घंटे वाजवायची.
<laughs> नाही लागला.
याचा जाता म्हणजे त्याला तिथं दिसली नाही.
आवडीला माझ्या 2-4 दिवस झाले इकायचे इकायचे म्हणले तर माझी आवडी बारकीची झाली.
आण बरं आण.
कोण आणावं लागतं.
तर आई भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय सगळ्यांना.